राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनेल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
चर्चा आहे कशासाठी तुम्हाला बोलवलं का तुम्ही स्वतः?
मी स्वतः आलतो. मी परवा दिवशी पण स्वतः आलो होतो की तपास कुठपर्यंत चालू आहे, काय फॉलोअप घ्यायचं आहे माझ्यासाठी, मी काय करू शकतो आहे किंवा समजा त्यांनी काय काय केलेलं आहे सगळं ते मांडण्यासाठी मी परवा पण स्वतःहून आलो होतो, आत्ता पण आलो होतो. मला कुठले कोणीही बोलवलं नाही किंवा काही नाही. माझ्या जे काही रिक्वायरमेंट आहेत तपासण्यामध्ये मला असं वाटू नाही की मला ही माहिती नाही, त्यासाठी मी आलो होतो स्वतःहून आणि फॉलोअप घेतो आहे मी की कुठपर्यंत काम आलं आहे.
अधिकारी पूर्ण सहकार्य करतायत, तुम्हाला माहिती देत आहेत?
पूर्ण काम चालू आहे चांगल्या पद्धतीनं, पण आमचं पण काम आहे बघणं बाबा थोडं.
काल सीआयडीनं कोर्टामध्ये एक दावा केला की खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड यांना जरी अटक करण्यात आलेली असली तरी मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा ही दोन्ही प्रकरणं एकमेकाशी जोडलेली आहेत आणि त्यांचा सहभाग आम्हाला तपासायचा आहे. तपास अधिकाऱ्यांशी भेटल्यानंतर त्यांनी तुम्हाला काय सांगितलेलं आहे?
ह्याबद्दल नाही चौकशी झाली, पण त्यांनी जे काही तपास केलेला आहे त्यांना काही आढळून आलं असेल म्हणून त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली किंवा त्यांनी मांडला मुद्दा. आम्हाला त्यांच्याविषयी त्यांनी काही सांगितलेलं नाही.
हत्या प्रकरणाच्या संपूर्ण सखोल चौकशीसाठी राज्य सरकारने SITची स्थापना केली आहे,
जी मुख्यमंत्र्यांनी आधी जाहीर
हां, जे त्यांनी सभागृहात सांगितलं होतं ती SITची स्थापना झाली, तुम्हीच सांगितलं मला आत्ता. तर आम्ही त्याच्यात कुठले अधिकारी आहेत, कशा पद्धतीनं त्याचं काम असेल त्याची आम्ही माहिती घेऊ.
आत्तापर्यंत.